पवनचे पप्पा.
काय ग अर्पिता, काय बोल राहिली तू, सांग बरं.
आंबे कुठून आणते तो?
आंबे होय?
हा?
आंबे आंब्याच्या झाडाचा आंबा आणत असते ते, कळालं का?
पवनचे पप्पा, तुम्ही खोटं बोलून राहिले. मी बघितलं येताना बाजारात ना आंबे आणतात. तुम्ही पैसे जातात म्हणून तसं बोलले की नाही खोटं?
तसं नाही ग.
मी काय आणायला सांगत होते का तुम्हाला?
अग बाई, रडू नको, रडू नको, रडू नको अर्पिता, ऐक माझं.
तुम्ही लय खोटं बोलून राहिले आता आजकाल.
काय खोटं बोलून राहिलो?
मला तर असं वाटून राहिले ना, तुम्ही एखाद्या पोरीवर प्रेमच करता.
हा. हा, तुला काय पण वाटू राहिले त्याला मी काय करू?
असं
आंब्याच्या झाडालाच लागतात ग.
तुम्ही खोटं बोलते पवनचे पप्पा.
बरं, तुला प्रत्यक्षात नेऊन दाखवतो आंबा कुठं लागतात ती.
बाजारात लागतात आंबे, शेजानी मांडलेले बघितलेत मी.
अगं अर्पिता, ती विकायला बसलेली असते ती.
मग तिथनं तिथनं तर आणतात ना आंबे.
तसं नाही अगं.
आंब्यात झाड नसतंय, तुम्ही खोटं बोलताय, कॅरेट असते आंब्याचं.
लगा लगा अवघड आहे का तुझ्या पुढं. तुला एकदा झाडात नेऊन दाखवतो हा.
मला काय नाही बघायचं, मग तुम्ही खोटं बोलताय.